नमस्कार, आपण पाहतात IndianPoliceMitraBharatNews channel. श्रीमंतांना आवडणारा, गरिबांना परवडणारा! उचगावमध्ये 99 बजेट बाजार मॉलचे भव्य उद्घाटन. गावकरी आणि परिसरातील ग्राहकांसाठी एक अत्यंत उपयुक्त असा 99 बजेट बाजार मॉल उचगाव येथे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आला. श्रीमंतांना आवडणारा आणि गरिबांना परवडणारा अशी खास ओळख असलेल्या या मॉलचे उद्घाटन मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडले. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मठाधिपती योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरीजी महाराज, पोलीस उपाधीक्षक कोल्हापूर श्री सदानंद सदाशिव, दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक आणि इंडियन पोलीस मित्र संस्थेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड उपस्थित होते. तसेच स्थानिक लोकनियुक्त सरपंच मधुकर नामदेव चव्हाण, पोलीस मित्र दीपक पाटील, अशोक भोगम, शुभम भोगम, कोमल पाटील, शिवानी भोगम आणि संगीता भोगम यांचाही कार्यक्रमास उपस्थित राहून मानाचा सहभाग होता. मॉलच्या खास वैशिष्ट्यांबद्दल माहिती देताना मालकांनी सांगितले की हा मॉल 10 रुपये ते 99 रुपये पर्यंतच्या दरात गृहोपयोगी वस्तू, दैनंदिन गरजाच्या वस्तू, स्वयंपाकघरातील साहित्य आणि अनेक वस्तू एकाच छताखाली उपलब्ध करून देतो. 365 दिवस सुरू राहणारा हा मॉल गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त ठरणार आहे. विशेषतः महिलांसाठी खरेदीचा हा एक नवीन हक्काचा पत्ता ठरणार आहे. उद्घाटनानंतर ग्राहकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. ग्रामस्थांनी मॉलमध्ये खरेदी करत या नव्या उपक्रमाचे स्वागत केले. ज्यांना घरासाठी उपयुक्त वस्तू परवडणाऱ्या किमतीत खरेदी करायच्या आहेत, त्यांनी 99 बजेट बाजारला नक्की भेट द्यावी, असाही संदेश मालकांनी दिला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatNews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.